तळेगावपासून जवळच असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या नागपूर अमरावती रोडवरील डोंगराच्या पायथ्याशी असलेले निसर्गरम्य स्थळ जागृत बाहुबली हनुमान मंदिर. डोंगराच्या पायथ्याशी पुरातन काळापासून एक बाहुली आहे. बाहुबली हनुमान मंदिर ह्या नावाने सर्वत्र परिसरात प्रसिद्ध देवस्थान ओळख असून बाहुली म्हणजे विहिरीतील पाण्याचे आंघोळ केल्यास पूर्वी कुष्ठरोग बरा झाल्याचे गावातील काही वयोवृद्ध नागरिक सांगतात. आजही त्या श्रद्धेने भाविकांची गर्दी पाहावयास मिळते. असंख्य हनुमान भक्तांचे श्रद्धास्थान असलेले घनदाट जंगलाच्या डोंगर पायथ्याशी निसर्गरम्य स्थळी असलेले बाहुबली हनुमान मंदिर फार पुरातन काळापासून बाहुबली नावाने प्रसिद्ध आहे. मंदिरात अनेक वाहन चालक येथे नतमस्तक होतात व पुढील प्रवासासाठी निघतात. या मंदिराची असंख्य भाविकांची श्रद्धा जुळलेली आहे. फार पुरातन काळापासून या मंदिरात दर शनिवारी भाविकांची मोठी गर्दी असते. हनुमानजीचे दर्शन घेतल्यावर ह्या बाहुलीचे सुद्धा भाविक दर्शन घेतात व त्या विहिरीचे पाणी पिऊन तृप्त होतात.
ही जी बाहुली, हा जो परिसर आहे, हे जे मंदिर आहे इथलं, या ठिकाणी बाहुलीचं ठिकाण आहे. या ठिकाणावर या ज्या ठिकाणाच्या याच्यावर जे पाणी आहे आणि या विहिरीमध्ये जे हे काही आहे, त्या ठिकाणी येथील कोणतीही बिमारी, महारोगाची असो या कोणतीही बिमारी असो, ते जर व्यक्ती घेऊन आले आणि इथल्या पाण्याने जे आंघोळ केली तर त्याच त्याची बिमारी दुरुस्त होते. हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगू शकतो. हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहे. हे भोयर समाजची व्यक्ती जसापूर किनाळा येथील ती महारोगाची बिमारी, एक म्हातारा माणूस होता, तो या देवस्थानमध्ये आला आणि इथल्या पाण्याने आंघोळ केली आणि तो इथेच राहत होता. काही दिवसानंतर त्याची संपूर्ण बिमारी दुरुस्त झाली. तसेच माझ्या गावातील आदिवासी समाजाचा एक व्यक्ती, तो देखील याच ठिकाणी येऊन राहत होता आणि त्याचीसुद्धा बिमारी याच पाण्याने, याच बाहुलीतील पाण्याने दुरुस्त झाली. हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे.
कुष्ठरोग हा क्युरेबल आजार आहे. या आजाराबाबत शासनाकडून घरोघरी जाऊन पेशंट डिटेक्ट करून ट्रीटमेंट केल्या जात आहे. कुष्ठरोगावर आपल्याकडे तीन औषधी आहे, ज्याचे कुष्ठरोग हा सहा ते बारा महिन्याच्या आत बरा होतो. कुष्ठरोग या आजारासंदर्भात समाजात आजही अनेक अंधश्रद्धा, भ्रामक कल्पना आहेत, परंतु कुठल्या पाण्याने आंघोळ केल्याने आजार दुरुस्त होऊ शकतो या गोष्टीला मेडिकल सायन्स कधी मानत नाही किंवा याची परवानगी आम्हाला देता येत नाही.
लेप्रसी हा एक क्रोनिक क्युरेबल आजार आहे. तर क्युरेबल याच्यासाठी म्हणा आणि क्रोनिक याच्यासाठी म्हणालो की जसं टी बी हा एक क्रोनिक आजार आहे आणि क्युरेबल आजार आहे. जसे टी बीचे जंतू मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस असतात, तसेच लेप्रीचे मायकोबॅक्टेरियम लेप्री असतात. आणि शक्यतोवर एका पेशंटपासून दुसऱ्याला वातावरणातल्या स्प्रेडमुळं तो लोकांना होतो.
आता लेप्रसी आजचे पेशंट बरेच आपण पाहतो आहे, परंतु हा क्युरेबल आजार की गव्हर्नमेंटची आज जी लेप्र लेप्रसी इरॅडिकेशन प्रोग्राम जो सुरू आहे गव्हर्नमेंटचा, त्याच्यामुळं त्यांच्या त्या वीक्समध्ये घरोघरी जाऊन ते पेशंट डिटेक्ट करतात आणि ट्रीटमेंट देतात आणि इतके चांगले तीन औषधं आपल्याकडे आहे की सहा ते बारा महिन्यात लेप्रसी दुरुस्त होतो. आता आपण आत्ता बघतो आहे की आपण जे बरं लेप्रोमॅटस लेप्रसी, मल्टीबॅसिल लेप्रसी जे आधी पेशंट बघायचं आपण की ज्यांचे बोटं गेलेले असायचे, नाकांना त्यांच्या जरा विद्रुपता आलेली असते, ते आपल्याला दिसत नाही, कारण हे गव्हर्नमेंटची जे प्रोग्राम आहे आणि एक चांगलं औषध जे आलं त्याच्यामुळे आपल्याला ते दिसत नाही. परंतु एक अंधश्रद्धा अशी होती की लेप्रसी कुठल्या पाण्याने किंवा आंघोळ केल्याने दुरुस्त होते, ती अशी होत नाही, कारण मेडिकल सायन्सनी प्रूव्ह केलेलं आहे की लेप्रसी हा बॅक्टेरियापासून म्हणजे जंतूपासून होणारा आजार आहे आणि तो दुरुस्त होऊ शकतो, हे आपल्याकरता खास चांगली बाब आहे. आजही भारतात एक लाखापेक्षा जास्त रुग्ण आपल्याला भेटतात, परंतु चांगल्या प्रोग्राम आणि चांगल्या ट्रीटमेंटमुळे ते दुरुस्त होतात. दुसरं, आता बऱ्याच वेळा असं होतं की काहीतरी अंधश्रद्धा असते की इथल्या पाण्याने तिथल्या पाण्याने काहीतरी धुतल्यामुळे होतं. बऱ्याच वेळा एक ॲलर्जी कंडिशन असते, बऱ्याचदा आपली स्वच्छता आपण पाळत नाही, त्यावेळेला काही फंगस आपल्याला पकडतं किंवा चांगल्या वातावरणात आपण राहिलो, चांगल्या स्वच्छ पाण्याने आंघोळ केली तर बऱ्याच वेळा औषध न घेतासुद्धा किंवा चांगलं डाएट जर आपण घेतलं तर ते दुरुस्त होऊ शकतात. आता काही साधे साधे व्हायरलचे आजारच असतात की ज्यात तुम्हाला दोन तीन दिवसात कुठेतरी सर्दी पडसा येतो, खोकला येतो किंवा बॉडी एक होतो. अशा ठिकाणी आपण बऱ्याच वेळा औषधी न घेता किंवा साधी पॅरासिटामॉल घेतली आणि स्वच्छ वातावरणात आपण राहिलो तरी बऱ्याच वेळा औषधाची आवश्यकता पडत नाही. त्यामुळं ह्या ज्या कंडिशन आहे ह्या अशा ज्या क्युरेबल आपण जे म्हणतो ह्या थोडीशी अंधश्रद्धा किंवा थोडासा विश्वास न ठेवणाऱ्या गोष्टी आहेत. आणि लेप्रसीबद्दल सांगायचं झालं तर आम्ही लोकांनी किंवा मेडिकल सायन्सला प्रूव्ह केला आहे की लेप्रसी हा क्युरेबल आजार आहे, पण तो औषधानेच होऊ शकतो. त्याची काळजी घेणं जरुरी आहे, कारण तो पसरतो आणि तो पसरू नये म्हणून गव्हर्नमेंटनी त्याच्याबद्दल खूप काळजी घेत आहे आणि चांगल्या प्रकारचे औषधोपचार ते राबवत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.